नमस्कार मित्रांनो, सर्व तमाम मराठा बांधवांचे अभिनंदन. कारण की मित्रांनो, राज्यातील मराठा बांधवांना माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आरक्षणाच्या हक्कासाठी केलेला लढा अखेर यशस्वी झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. तर मग कोणकोणत्या मागण्या या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत, त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघूया. माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आरक्षणाच्या हक्कासाठी केलेला लढा अखेर यशस्वी झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत खालील मागण्या मान्य केलेल्या आहेत. तर पहिली मागणी आहे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय. हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय झालेला आहे. या गॅजेटमुळे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांना मराठा कुणबी, कुणबी मराठा हे जातीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. तसेच दुसरा जो महत्त्वाची मागणी आहे ती मान्य झालेली आहे. सातारा गॅजेट महिनाभरात लागू करण्याचा निर्णय स्वतंत्र जी आर काढण्यात येणार आहे. मराठा व कुणबी एक असल्याचा निर्णय तांत्रिक बाबी तपासून जलद गतीने घेतला जाणार आहे. चौथी मागणी, आंदोलकांवरील केसेस मागे घेण्याचा जी आर काढला जाणार आहे. पाचवी मागणी, आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सहा सहावी जी मागणी आहे ती मुंबईत आंदोलकांच्या वाहनांवर आर टी ओकडून करण्यात आलेला दंड माफ करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये जे आपले मराठा बांधव गाड्या घेऊन गेलेले होते त्यांच्या वाहनांवर आर टी ओने दंड आकारलेला होता, तो दंड या ठिकाणी माफ करण्यास सांगितलेले आहे. मग असे ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री Devendra fadnavis यांच्या नेतृत्वातील भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून मराठा बांधवांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात येईल असा विश्वास होता. अखेर मराठा आरक्षणाचा संकल्प पूर्ण झालेला आहे. आंदोलनात सहभागी झालेल्या तमाम मराठा बांधवांचे मनापासून अभिनंदन करतो आणि मराठा आरक्षणासाठी ऐतिहासिक निर्णय घेणारे मुख्यमंत्री माननीय Devendra fadnavis आणि भाजपा महायुती सरकारचे मनपूर्वक आभार. एक मराठा लाख मराठा अशा प्रकारचे महत्त्वाच्या मागण्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहे. मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी आता उपोषण सोडलेले आहे. सगळ्यांनी सुखरूप घरी पोहोचावे असे त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठा बांधवांसाठी चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.